नमस्कार मित्रांनो, आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. देशातील 50 लाख कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जुलैमध्ये पगार वाढणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज, देशातील 50 लाख कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जुलैमध्ये पगार वाढणार, 100% खात्रीलायक बातमी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. देशातील 50 लाख कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे, जुलैमध्ये पगार वाढणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायलाही विसरू नका. तर चला मुख्य भागाकडे वळूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना हा खूप महत्त्वाचा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक खुशखबर मिळण्याची दाट शक्यता आहे. होय, नवीन सरकार किंवा नवे सरकार आल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा केवळ DA वाढणार नाही तर मूळ वेतनातही वाढ होण्याची अपेक्षा आहे. निवडणुकीमुळे अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, पण सरकारी सूत्राचे म्हणणे असे आहे की फाईल तयार आहे, फक्त औपचारिक घोषणा करणे बाकी आहे. या अगोदर जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात केंद्र सरकारने 4% वाढ करण्यात आली होती आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांना 50% DA मिळू लागला. यावेळी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची सरकारची योजना आहे. याचाच अर्थ जुलैमध्ये कर्मचाऱ्यांना 54% पर्यंत महागाई भत्ता मिळणार आहे. एवढेच नाही तर मूळ पगारातही यावेळी वाढ होणे निश्चित असल्याचे तज्ज्ञांचे मत सुद्धा असेच आहे. कर्मचाऱ्यांचा पगार 50,000 असेल तर दरमहा भत्ता 4% वाढ झाल्यामुळे एकूण पगारात 2,000 रुपयांची वाढ होईल, म्हणजेच वर्षाला 24,000 रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 70,000 असेल त्या कर्मचाऱ्यांना 2,800 रुपये अधिक मिळू लागतील. हा वाढीव पगार जुलै महिन्याच्या पगारात जोडल्या जाण्याची दाट शक्यता आहे आणि जोडल्या जाणारच आहे. मात्र यावेळी सरकारकडून किती महागाई भत्ता वाढवला जाणार याबाबत कोणती अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार DA आणि DR वाढ अखिल भारतीय CPI आणि IW च्या 12 महिन्याच्या सरासरी आकड्याच्या आधारावर ठरवले जाते. हे दुरुस्ती जानेवारी आणि जुलै महिन्यात केली जाते. महागाई भत्ता आणि पगार वाढ व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना HRA ची सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. ही सर्व महत्वाची खात्रीलायक 100% बातमी खरी असून जुलै महिन्यात 100% पगार वाढणार हे निश्चित असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. म्हणून मित्रांनो, पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससह नंतरच्या व्हिडिओ. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून सर्व कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर व्हिडिओतील मागणी ईश्वर पूर्ण करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.